आहे सगळ्यांचं. तर आजचा आपला जॉग्राफीचा प्राकृतिक भूगोलाचा ही हिमालयाचा सगळ्यात महत्त्वाचा कंटेंट आपल्याला आज बघायचा आहे. यातला पहिला प्रश्न तुमच्यासमोर मी दिलेला आहे. चला पटापट उत्तर द्या. पोलवरती उत्तर देतोय मी. सहाशे दशलक्ष वर्षापूर्वी पृथ्वीच्या कवचाचे शीतलन झाले. या काळात द्वीपकल्पीय पठारावर अरवली वळ्या पडल्या होत्या. आणि विधान ब, दोनशे सत्तर दशलक्ष वर्षापूर्वी गोंडवाना खडकाची निर्मिती झाली. या देशाचे पंच्याण्णव टक्के दगडी कोळशाचे साठे आढळतात. आपल्या पृथ्वीच्या भूप्राकृतिक भागामध्ये सांगत असताना आपण एक पॉइंट समजून घेतले होते. तर भूप्राकृतिक भागामध्ये समजून घेत असताना आपल्या पृथ्वीवर काही अशा ॲक्टिव्हिटी घडल्या होत्या की ज्या ॲक्टिव्हिटीमुळे आपल्या पृथ्वीवरती ठीक आहे काही घडामोडी क्रिएट झाल्या होत्या. या घडामोडीमुळे आपल्या पृथ्वीवर आपल्या पृथ्वीवर सहाशे दशलक्ष वर्षापूर्वी म्हणजे साधारणतः साठ करोड वर्षापूर्वी आपल्या पृथ्वीच्या कवचाचं शीतलन झालं होतं आणि एक जुन्या काळामध्ये असलेला आर्कियन खडक, धारवाड खडक, कडप्पा खडक, विंध्य खडक असे खडक बनले होते. साधारणतः विंध्य खडकाच्या आधीचे सगळे खडक या ठिकाणी बनले होते. हे सगळ्याचे सगळं काय झालं होतं तर रूपांतरित प्रक्रिया होती. पण ह्या रूपांतरित प्रक्रियामध्ये कधी कधी काय होतं, पृथ्वीच्या भूकवचाचं शीतलन झालं. शीतलन होणे म्हणजे काय, थंड होणे. तर जेव्हा पृथ्वीचं भूकवच शीत होत होतं, शीत होणे म्हणजेच आकुंचन पावणे, म्हणजेच इथं असं झालं की पृथ्वीचं भूकवच जे होतं ते आकुंचित झालं. आकुंचित झालं म्हणजे परस्पराकडे ओढलं गेलं आणि यामुळे आपल्या पृथ्वीवरती काय झाल्या, वळ्या पडल्या.
पृथ्वीवरती काय झाल्या तर वळ्या पडल्या. तर ह्या ज्या वळ्या पडल्या या वळ्या पडून अरवली पर्वताची निर्मिती झालेली आहे. अरवली पर्वत जो निर्माण झाला तो वळ्या पडून तयार झालेला आहे. पण हे वळ्या कुठला भूभाग खडक एकमेकांना धडकल्यामुळं नाही, तर ह्या ज्या वळ्या आहेत या वळ्या पृथ्वीच्या कवचाचे शीतलन होऊन तयार झालेला आहे. तर हे विधान बरोबर आहे. विधान ब, दोनशे सत्तर दशलक्ष वर्षापूर्वी गोंडवाना खडकाची निर्मिती झाली, म्हणजेच साधारणतः सत्तावीस करोड वर्षापूर्वी. गोंडवाना खडक हा गाळाचा खडक आहे. कशाचा खडक आहे तर गाळाचा खडक आहे. आणि या गाळाच्या खडकामध्ये हा गाळाचा खडक आहे आणि या गाळाच्या खडकामध्ये मोठ्या प्रमाणात मोठ्या प्रमाणात दगडी कोळसा आढळतो, दगडी कोळसा आढळतो. आता आपल्या पृथ्वीवरती किंवा आपल्या भारतामध्ये आता देशाचा विचार केला तर भारत भारत देशाचे जवळपास पंच्याण्णव टक्के साठे कोळशाचे, दगडी कोळशाचे साठे या गोंडवानाच्या खडकाशीच बिलॉंग करतात, जे की जनरली दामोदा, पांचेत अशा श्रेणीशी बिलॉंग करतात. आपल्या महाराष्ट्रामध्ये दामोदा श्रेणी सापडते. तर दगडी कोळसा हा पंच्याण्णव टक्के आढळतो, हे सुद्धा विधान काय बरोबर आहे. म्हणजे विधान अ आणि विधान ब दोन्ही विधाने काय आहेत तर बरोबर आहेत. It's very very important. दोन्ही विधानं बरोबर आहेत, त्यामुळे याचं उत्तर येईल तीन. त्याच्यानंतर पुढचा प्रश्न, खालील विधाने वाचून त्यातील अचूक विधान असलेला पर्याय निवडायचा. तुम्हाला अचूक विधान असलेला पर्याय निवडायचा आहे अ ब क चा. मला पोल दिला जातोय. ओके, याचं जे उत्तर आहे ते आहे एक. तुमच्यापैकी खूप कमी लोकांनी उत्तर दिले एक. का बरं एक उत्तर? पश्चिम घाटाची निर्मिती विंध्य पर्वताच्या निर्मितीबरोबर झालेली आहे, हे विधान बरोबर आहे. कारण की विंध्य पर्वताची निर्मिती जेव्हा होत होती तेव्हाच पश्चिम घाटाच्या भागात प्रस्तरभंगाची निर्मिती चालली होती. विंध्य पर्वताची निर्मिती आणि सह्याद्रीची निर्मिती म्हणजे पश्चिम घाटाची निर्मिती ही प्रस्तरभंगामुळे झालेली आहे.
हा जो प्रस्तरभंग आहे हा भारतीय भूपट्ट आणि युरेशियन भूपट्टाच्या टकरीमुळे जो दाब तयार झाला या दाबामुळे निर्माण झालेला भाग होता. आता एकशे पस्तीस दशलक्ष वर्षापूर्वी म्हणजे साधारणतः तेरा कोटी वर्षापूर्वी क्रेटेशियस काळात लाव्हाचं वहन मोठ्या प्रमाणात झालं आणि याच्यावरूनच दख्खन बंद निर्माण झाला. दख्खन बंद निर्माण होणे म्हणजेच डेक्कन ट्रॅप. दख्खन बंदला डेक्कन ट्रॅप म्हणतात. डेक्कन ट्रॅपचं मराठी नाव आहे दख्खन बंद. आणि भारतीय भूपट्टाशी टक्कर होऊन हिमालयाच्या भारतीय भूपट्टाची युरेशियन भूपट्टाची टक्कर होऊन युरेशियन भूपट्ट धडकला होता. किंवा तुम्ही असं म्हणू शकता भारतीय भूपट्ट अशी अशी धडकून हिमालयाच्या तीन समांतर पर्वतरांगा तयार झाल्या होत्या. किती? तीन. दोन समांतर पर्वतरांगा तयार झाल्यात का? नाही. त्यामुळं अ बरोबर आहे, ब बरोबर आहे, क चूक आहे. अचूक विधान असलेला पर्याय निवडायचा आहे. तर अचूक विधाने म्हणजेच बरोबर विधाने आणि बरोबर विधाने म्हणजेच काय येतं इथं? तर अ आणि ब दोन्ही बरोबर आहेत, त्याच्यामुळे याचं उत्तर येते एक. इसका आन्सर काय आएगा? एक. प्रश्न क्रमांक तीन. प्रश्न क्रमांक तीन. आता या प्रश्न क्रमांक तीनचा नीट विचार करा. हिमालयाच्या पर्वतरांगांसंबंधी विधाने कोणते बरोबर नाहीत? तुमचा पोल देतोय. तुम्हाला मी सौदी सरांचं पुस्तक वाचायला सांगितलेलं आहे सगळ्यांना. मी जे क्वेश्चन्स काढतोय ते सौदी सरांच्या पुस्तकाच्या बेसच आहेत. डिपार्टमेंटच्या लोकांनी फक्त हे वाचू नका, डिपार्टमेंटच्या लोकांची गरज नाही सध्या. त्यांनी एवढं डिटेल नाही काय करायचं, कव्हर करायचं. हे आपल्या यशोगंगा आणि बाकीच्या पॉईंट ऑफ व्ह्यूने सगळ्या गोष्टी चालू आहेत. तर पंचवीस ते चाळीस दशलक्ष वर्षापूर्वी हिमाद्री हिमालयाची निर्मिती झाली होती. हिमाद्री हिमालय म्हणजे सर्वात उंच, तर हे विधान बरोबर आहे. म्हणजे साधारणतः दोन पॉईंट पाच, ठीक आहे, किंवा चार कोटी वर्षापूर्वीपासून हिमाद्रीची निर्मिती झाली. म्हणजे हिमालयाची निर्मिती प्रोसेस स्टार्ट झाली चार कोटी वर्षापासून. म्हणजे चार कोटी वर्षापासून हिमालयाला बनायला सुरुवात झाली. चौदा दशलक्ष वर्षापूर्वी हिमाचल हिमालयाची निर्मिती झाली. हिमाचल हिमालय म्हणजेच मध्य हिमालय. याला खूप सारी नाव आहेत, मध्य, लेसर, ठीक आहे, म लक्षात.
पंच्याहत्तर म्हणजे सात पॉईंट पन्नास दशलक्ष वर्षापूर्वी शिवालिक बाह्य हिमालयाची निर्मिती झाली. ठीक आहे, बाह्य हिमालयाची निर्मिती झाली. तर अ, ब, क हे तिन्ही विधाने, हे तीन विधाने जे दिलेले आहेत वरती ते सत्य आहेत, म्हणजेच बरोबर आहेत. आता विचारले आपल्याला काय कुठली गोष्ट बरोबर कोणती नाही, तर जर बरोबर कोणती नाही तर यापैकी एकही नाही, यापैकी एकही नाही, ह्यामुळे याचं उत्तर येईल चार. ठीक आहे, याचा आन्सर काय येईल फोर. हिमाद्री किंवा बृहद हिमालयाची निर्मिती कोणत्या उपकल्पात झाली? हिमाद्रीची किंवा बृहद हिमालयाची निर्मिती कोणत्या उपकल्पात झालेली आहे? सांगा, झालं? हिमाद्रीची किंवा बृहद हिमालयाची जी निर्मिती आहे ते कोणत्या उपकल्पात झाली होती? तर हिमाद्री आणि बृहद हिमालयाची निर्मिती जी होती ती ओलिगोसिन, ठीक आहे, ओलिगोसिन या काळात झाली होती. हिमाद्री किंवा बृहद हिमालय ही सगळ्यात उंच अशी पर्वतरांग होती, ही ओलिगोसिन मध्ये तयार झालेली आहे. कशामध्ये? तर ओलिगोसिन. ठीक आहे, हे पॉइंट लक्षात ठेवा, ओलिगोसिन. तर कायम लक्षात ठेवा की आपल्याकडे हिमालयाच्या ज्या काही निर्मितीच्या प्रक्रिया आहेत या निर्मितीच्या प्रक्रियांमध्ये खूप सारे बदल आहेत. या सगळ्या बदलांमुळे, ठीक आहे, या सगळ्या बदलांचा आपल्याला एक पूर्णपणे परिपूर्ण असा एक भाग या ठिकाणी क कव्हर करून घ्यायचा आहे. ठीक आहे, दिलेला आहे पोल, मी पोल आला नसेल चलो. तर प्लायोसिन, पॉलिओसिन, मायोसिन याच्यामध्ये सुद्धा काही एव्हिडन्स घडले होते. ठीक आहे, त्यात आपण पुढच्या भागात समजून घेऊया. ठीक आहे, तर हिमाद्री किंवा बृहद हिमालयाची निर्मिती ओलिगोसिन मध्ये झाली होती. कशामध्ये झाली होती? ओलिओसिन. ठीक आहे, ओलिगोसिन. मी तुम्हाला कल्प वगैरे हे प्रकार सगळे शिकवले होते बघा.
ठीक आहे, कल्प वगैरे सगळा हा भाग शिकवला होता, शिकवला होता का नाही? तर ओलिगोसिन काळामध्ये बृहद हिमालयाची निर्मिती झाली होती. त्याच्यानंतर ठीक आहे, त्याच्यानंतर मायोसिन आणि प्लेस्टोसिन. ठीक आहे, मायोसिन मायोसिनमध्ये मध्य हिमालय आणि प्लायोसिनमध्ये शिवालिक टेकड्यांची निर्मिती झाली होती. आणि प्लेस्टोसिन म्हणजे एकदमच आधुनिक काळ आहे, तिथं गंगेची मैदानाची निर्मिती झाली होती. कोणत्या महाकल्पात डायनासोरचे दृश्यमान अस्तित्व होते? म्हणजे इथपर्यंत डायनासोर त्या ठिकाणी होते, अस्तित्वात होते. कोणत्या महाकल्पात, कोणत्या अशा महाकल्पात डायनासोरचे अस्तित्व होते? पॅलिओझोइक, मेसोझोइक, सेनोझोइक की निओझोइक? पोल नाही आलाय का? एक मिनिट, खूप जास्त पोल एकामागे एक एकामागे एक झाले की असं होतं. कोणत्या महाकल्पात डायनासोरचे दृश्यमान अस्तित्व होते? तर पॅलिओझोइक, मेसोझोइक, सेनोझोइक की निओझोइक? तर पॅलिओझोइक महाकल्प म्हणजे कॅम्ब्रियन नंतरचा महाकल्प, हा जरा मोठा कल्प होता. ठीक आहे, पॅलिओझोइक, पॅलिओझोइक नंतर आला मेसोझोइक, म्हणजे हा सगळ्यात जुना होता, म्हणजे कॅम्ब्रियन आधी होता, कॅम्ब्रियन फर्स्ट, त्यानंतर प्लायोसिन. ओके, एक मिनिट एक मिनिट, इथं ऑप्शन चारही चुकीचे आहेत. पॅलिओझोइक, मेसोझोइक, सिनोझोइक आणि निओझोइक. ते चुकून आधीच्याच प्रश्नाचे सगळे ऑप्शन इथं रिपीट झालेले आहेत. ठीक आहे, तर पॅलिओझोईक, मेसोझोईक, सिनोझोईक, किनिओझोईक. तर याच्यामध्ये याचं उत्तर जे आहे ते दोन आहे, मेसोझोईक. तर मेसोझोईक कालखंडामध्ये, मेसोझोईक नावाचा जो कालखंड होता या मेसोझोईक नाव काळाच्या कालखंडामध्ये जुरॅसिक काळ होता. हा जो जुरॅसिक काळ होता हा जुरॅसिक काळ म्हणजेच डायनोसॉरचा काळ. डायनोसॉरचा जो काळ होता त्याला जुरॅसिक म्हणतात. हा जुरॅसिक काळ साधारणतः दोनशे आठ दशलक्ष वर्ष ते एकशे चव्वेचाळीस दशलक्ष वर्ष म्हणजे आपला डेक्कन ट्रॅप तयार होण्याच्या आधीपर्यंत जुरॅसिक कल्प होता. काय होता? तर जुरॅसिक कल्प होता. तर ह्या काळामध्ये साधारणतः वीस कोटी वर्षापासून तर चौदा पॉईंट चार कोटी वर्षापर्यंत, ठीक आहे, तुम्हीच विचार करा की किती मोठा काळ झाला तो, बराच मोठा काळ झाला. या बऱ्याच मोठ्या काळामध्ये जुरॅसिक काळ किंवा जुरॅसिक म्हणजेच डायनोसॉर्स आपल्या पृथ्वीवरती अस्तित्वात होते. ठीक आहे, चला नेक्स्ट क्वेश्चन, क्वेश्चन क्रमांक सहा, हिमालयाच्या खालील वैशिष्ट्यांपैकी योग्य वैशिष्ट्ये ओळखा. सिंधू आणि ब्रह्मपुत्रा नद्यांच्या गाळी दरम्यान हिमालयाच्या तीन समांतर पर्वतरांगा असून त्यांना बहिर्वक्र आकार प्राप्त झालेला आहे. हिमालयात काही पूर्ववर्ती नदी प्रणाली आढळतात आणि क हिमालयाच्या अतिपूर्वेकडची उंची जास्त आहे. व्हेरी गुड, याचं उत्तर काय येईल? अ आणि ब. व्हेरी नाईस, याचं उत्तर अ येईल. हिमालयाच्या अतिपूर्वेकडची उंची जास्त नाहीये. ॲक्च्युअलमध्ये आपण हिमालयाचा जर विचार केला तर हिमालयाला जर तीन भागात जर आपण डिवाइड केलं, एक म्हणजे पश्चिम हिमालय, एक म्हणजे पूर्व हिमालय आणि एक म्हणजे मध्य हिमालय. तर आपल्याकडे मध्य हिमालयाची उंची जास्त आहे, मध्य हिमालयाची उंची जास्त आहे. पूर्वेकडे उंची जास्त आहे हे म्हणणं चुकीचं आहे. पूर्वेकडे उंची जास्त नाही आहे. पूर्वीकडे म्हणजे अरुणाचल प्रदेश जो आहे ह्या अरुणाचल प्रदेशमध्ये त्याची उंची सर्वात कमी आहे. आणि अरुणाचल प्रदेशच्या दृष्टिकोनातून जर विचार केला तर पश्चिमेकडे त्याची उंची सर्वात जास्त येते. चलो, तर याचं उत्तर काय? अ आणि ब जो आहे हे बरोबर आहे आणि क हे चुकीचं आहे. ठीक आहे, नेक्स्ट क्वेश्चन, शिवालिक रांगामध्ये असलेली दहांग रांग आणि दुधवा रांग, दहांग रांग आणि दुधवा रांग कोणत्या राज्यात आहे? हिमाचल प्रदेश, सिक्कीम, उत्तराखंड की अरुणाचल प्रदेश? दहांग रांग आणि दुधवा रांग खालीलपैकी कोणत्या राज्यात आहे? हिमाचल प्रदेश, सिक्कीम, उत्तराखंड की अरुणाचल प्रदेश? ओके, तुक्के मारून राहिले का तुम्ही लोक? शिवालिक रांगांमध्ये असलेली दहांग रांग, दुधवा रांग उत्तराखंड या भागात आहे. ठीक आहे, उत्तराखंड या राज्यामध्ये आहे. शिवालिक ही हिमाचल प्रदेशमध्ये कन्सिडर केली जाते. जम्मू ही जम्मू काश्मीरमध्ये कन्सिडर केली जाते. अबोर, मिरी, मिशमी आणि डाफला ह्या अरुणाचल प्रदेशमध्ये कन्सिडर केल्या. प्रश्न क्रमांक आठ, शिवालिक रांगांसंबंधी खालील विधाने तपासा आणि अचूक विधाने नसलेला, लक्षात घ्या मी काय विचारलं इथं, अचूक विधाने नसलेला म्हणजेच बरोबर विधाने नसलेला पर्याय तुम्हाला शोधायचा आहे. शिवालिक रांगांबद्दलची माहिती आहे. तुमचा पोल सुरू होतोय आता. साठ सेकंदाचा पोल आहे, आरामशीर उत्तर द्या. अजून आपल्याला दोन प्रश्न बघायचे आहेत. चला, व्हेरी गुड. त्याचं उत्तर काय येईल? हा, आता पोल चांगला दिलाय, छान. या रांगेच्या उत्तरेकडे तात्पुरत्या तळ्याच्या गाळाच्या संचयनास डून असे म्हटले जाते. हे विधान बरोबर आहे. जसं की डेहराडून वगैरे, कोटली डून. हिमाचलाच्या उंचीवर उंचावरच्या रांगांमधून वाहणाऱ्या नद्यांनी वाहून आणलेल्या अवसादापासून, अवसाद म्हणजेच गाळ, अवसाद म्हणजेच गाळ, गाळापासून या शिवालिक पर्वतांची निर्मिती झालेली आहे, म्हणून याला सेकंड हँड गाळाचा डोंगर म्हणतात. शिवालिकच्या टेकड्यांची रांग जवळपास अखंड आहे, याला फक्त तिस्ता नदीचाच अपवाद आहे. म्हणजे तिस्ता नदीनेच इथं फक्त एक सत्तर ऐंशी किलोमीटरची खिंड तयार केलेली आहे, बाकी जवळपास हा एक अखंड पर्वतरांग असल्यासारखीच आहे. ठीक आहे, तर ह्याचं सर्वचे सर्व विधान हे बरोबर आहेत. म्हणजेच आपल्याला विचारले अचूक विधान नसलेला म्हणजेच बरोबर विधाने नसलेला, तर बरोबर विधान याच्यातलं नसलेलं एक पण नाहीये, त्याच्यामुळे त्याचं उत्तर येईल तीन, एकही नाही. प्रश्न क्रमांक नऊ, लेझर हिमालयासंबंधी विधाने पडताळा. लेझर हिमालयासंबंधी या पर्वतांची रुंदी सत्तर साठ ते ऐंशी किलोमीटरची आहे, तर उंची तीन हजार पाचशे मीटर ते पाच हजार मीटर दरम्यान आहे. या पर्वताच्या दक्षिणेचा उतार तीव्र व उजाड आहे, तर उत्तरेकडचा उतार साधारण मंद आणि वनाच्छादित आहे. या रांगेत अजीवाश्म ओके अजीवाश्ममय अवसाद किंवा रूपांतरित स्फटिकांनी निर्माण झालेले खडक रचना आहे. चला, व्हेरी गुड. हे पण पोल छान आलेला नाही अजून, पण येऊ शकतो. हा आला आला. जरा थोडेसे विचार करून उत्तर देत चला. ओके, विचार करून उत्तर दिलं तर डेफिनेटली तुमचा पॉइंट एकदम सिस्टमॅटिकली आणि एकदम छान पद्धतीने इथं सेट केला जाऊ शकतो. मी अपेक्षा करतो की तुम्ही हे सगळेचे सगळे पॉइंट्स सेट करत असाल. तर लेझर हिमालय संबंधी विधाने पडताळायच्यात तुम्हाला. तर या पर्वतांची रुंदी साठ ते ऐंशी किलोमीटरची आहे, हे विधान बरोबर आहे. या पर्वताच्या दक्षिणेचा उतार तीव्र आणि उजाड आहे, तर उत्तरेकडचा उतार सर्वसाधारण मंद आणि वनाच्छादित आहे. यालाच जनरली कारेवा म्हणतात तिथल्या मातीला. हे दोन्ही विधानं काय आहेत तर बरोबर आहेत. ठीक आहे. आणि या रांगेत अजीवाश्म अवसाद आणि रूपांतरित स्फटिकांची निर्मिती झालेली खडक आढळतात, त्यामुळे हे सुद्धा विधान बरोबर आहे. तुम्हाला काय विचारलं इथं की विधाने पडताळायचे आणि विधाने पडताळून खालच्यानुसार उत्तर द्यायचं आहे. तर ऑप्शननुसार उत्तर जर बघितलं तर याचं उत्तर एक येतंय, अ ब क बरोबर आहे. ठीक आहे. आणि शेवटचा प्रश्न, दहावा प्रश्न, प्रश्न क्रमांक दहा, मध्य हिमालयातील पीर पंजाल रांगेसंबंधी अचूक पर्याय कोणता नाही? पीर पंजाल संबंधी अचूक पर्याय कोणता नाही? या रांगेतून किशनगंगा, झेलम, चिनाब या नद्या वाहतात. मध्य हिमालयातील सर्वात महत्वाची रांग व सर्वात लांब रांग या दक्षिणेकडे, याच्या दक्षिणेकडे काश्मीर दरी आहे आणि याची उंची पाच हजार मीटर पर्यंत असून, ठीक आहे, असून यामध्ये बऱ्याच प्रमाणात ज्वालामुखी खडक आहेत. नाही, इथं फसले बरेचसे लोक. नाही नाही, याचं उत्तर जे आहे याचं उत्तर आहे तीन. याच्या दक्षिणेकडे काश्मीर खोरं नाहीये, याच्या उत्तरेकडे पाहिजे होतं, याच्या उत्तरेकडे काश्मीर खोरं. आणि लक्षात घ्या, झास्कर डोंगर रांग, झास्कर डोंगर रांग आणि पीर पंजाल यांच्यामध्ये काश्मीर खोरं आहे आणि पीर पंजाल रांगच्या जवळच श्रीनगर आहे. त्यामुळे पीर पंजाल रांगवरून किशनगंगा, झेलम आणि चिनाब ह्या नद्या उगम पावतात. हे बरोबर आहे. सर्वात लांब रांग आहे ही मध्य हिमालयातली, ठीक आहे, जी की बिलॉंग करते जम्मू काश्मीर या केंद्रशासित प्रदेशाची. तर हे झालं तुमचं आजचं लेक्चर. याच्यानंतर आपण साधारणतः सहा वाजता भेटूया हिस्ट्रीसाठी. जय हिंद, जय महाराष्ट्र. चलो, thank you. तर तुमचा हा तुमचा लीडर बोर्ड. चेतन, ज्योती, कल्पना, वैष्णवी, वैशाली, सचिन, पूजा, आकाश, मुक्ता आणि पद्मावती यांचा आलेले आहे. बरेचशा लोकांचे उत्तर चुकलेत. ठीक आहे, तर थोडासा प्रॅक्टिस करा, परफेक्ट करा स्वतःला. ओके, चलो, thank you.